मान्यवरांच्या भाजप प्रवेशासाठी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबा, आपल्या कराड दक्षिणचे लाडके आमदार आणि अतुल बाबा भोसले, माननीय विक्रमसिंह पावसकर, माजी विधान परिषद सदस्य आनंदराव पाटील नाना, जयवंतराव पाटील दादा, दयानंद भाऊ, दोडरम दादा, दत्तात्रय देसाई, निवासराव थोरात, सयाजी यादव, श्रीरंग देसाई, अतुल शिंदेजी, बाजीराव निकम, बबनराव शिंदे आप्पा, धनंजय पाटील व सर्व स्टेजवरील मान्यवर. आज या विंग गावामध्ये कराड दक्षिणमधील आणि प्रामुख्याने विंग जिल्हा परिषद गटातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचा आज भाजपमध्ये प्रवेश आहे. प्रवेशाची चर्चा चालू झाल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की भाऊनी हा निर्णय का घेतला किंवा कशासाठी घेतला. याचं एकच उत्तर आहे की कराड दक्षिणमधील विंग जिल्हा परिषद गटाच्या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही हा सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलाय. यामध्ये विंग जिल्हा परिषद गटातील 22 गावातील सर्व कार्यकर्ते यामध्ये सामील आहेत. बऱ्याच जणांनी उलटसुलट चर्चा केल्या. आज मगाशी हेमंत सरांनी सांगितलं की आजचा प्रवेशासाठी येणाऱ्या कार्यकर्त्यांना थांबवण्याचं सुद्धा काम आज बऱ्याच मंडळींनी प्रयत्न केला, परंतु थांबले नाहीत लोक. कारण येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांना माहीत झालंय की आपल्या भागाचा विकास कोण करणार आहे. कराड दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानलं जातं, परंतु माननीय अतुल बाबांनी त्याला पूर्ण खिंडार पाडलंय आणि बाबांनी 2024 साली 39,000 मतांनी प्रचंड विजय घेतला. आज कराड दक्षिणसाठी, कराड दक्षिणच्या विकासासाठी अतुल बाबा भोसले म्हणजे एक रोल मॉडेल म्हटलं तरी चालेल. कारण कराड दक्षिणचे 35 वर्ष माननीय विलास काका उंडाळकर आमदार होते, त्यांच्या काळातही विकास झाला. 2014 ते 2010 महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचाही विकास झाला. परंतु मुद्दा सांगायचा काय माननीय बाबा आमदार नसताना सुद्धा 2019 ते 2024 या काळात बाबांनी 750 कोटी रुपयाचा निधी कराड दक्षिणसाठी आणलाय. जो माणूस आमदार नसताना जर 750 कोटीचा निधी आणत असेल तर आमदार झाल्यानंतर किती कोटीचा निधी येईल हे फक्त आपण विचार करायचा आहे. बाबांच्या बरोबर आमची चर्चा झाली. बाबांनाही आम्ही अगोदर काही शब्द दिले होते की आमच्याही काही अडचणी आहेत, पण ज्यावेळी ती आमच्या अडचणी संपतील त्यावेळी बाबांना आम्ही सांगितलं होतं की आम्ही 100% तुमच्या बाबा बरोबर येऊ आणि तो निर्णय आज सर्व कार्यकर्त्यांनी एक मताने घेतलाय. येणाऱ्या काळात कराड दक्षिणमध्ये बाबांशी आम्ही चर्चा केली की कराड दक्षिण हा डोंगराळ भाग जास्त आहे, इथं युवक कार्यकर्त्यांना नोकरीचा प्रश्न मोठा आहे. बाबांनी आम्हाला शब्द दिलाय, येणाऱ्या काळात आपल्याला जर 150 ते 200 एकर जर कराड दक्षिणच्या डोंगराळ भागात जमीन मिळाली तर आपण या ठिकाणी 100% IT park आणू आणि ती बाबांनी दिलेला शब्द पाळणार ही 100% गोष्ट करेल. त्याचबरोबर बाबांच्या माध्यमातून भागात मोठी जमीन मिळाली तर बाबांनी सांगितलंय की आपण कंपन्या सुद्धा आणू. आज कार्यकर्त्यांनी विचार केलाय, येणाऱ्या काळात बाबांच्या माध्यमातून कृष्णा कारखाना असेल, जेवण शुगर आहे, कृष्णा हॉस्पिटल आहे, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती बाबांच्या माध्यमातून होते. शिरवळ या ठिकाणी बाबांचं इंटरनॅशनल हॉस्पिटल होतंय, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना कामं मिळतील. आम्ही हे एकमेव उद्दिष्ट आणि एकमेव ध्येय की भागाचा विकास आणि कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजेत, हे ध्येय डोळ्यापुढं समोर ठेवून आम्ही भाजप पक्षात प्रवेश केलाय. त्यामध्ये कुठलंही वैयक्तिक स्वार्थापोटी कुठल्याही कार्यकर्त्यांनी यामध्ये प्रवेश केलेला नाही. ही मी प्रामुख्याने का गोष्ट सांगतोय तर आता विरोधकांनी 2 दिवस झाला उठवलंय की भावनी किंवा कार्यकर्त्यांनी वैयक्तिक फायद्यासाठी प्रवेश केलाय. बाबांच्या बरोबर माझी चर्चाही झाली होती की समोरची बरेच काही गोष्टी उठवणार, पण बाबांनी सांगितलं होतं तुम्ही त्या गोष्टीकडे भाऊ लक्ष देऊ नका, आपलं जे ठरलंय त्यामध्ये कुठलाही बदल होऊन देऊ नका. आणि बाबा मी ग्वाही देतो, ज्याप्रमाणे ज्या ठिकाणी मी असतो तिथं पूर्ण इमानदारीनं आणि कष्टानं काम करतो, त्याच पद्धतीने इथून पुढं विंग जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्ते आपल्या पाठीशी एकनिष्ठपणे काम करतील, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सन्माननीय शंकरभाऊ खबाले यांचं मनोगत झालं आणि कराड दक्षिणमध्ये एका मताने सर्व म्हणतायत अतुल पर्व.
धन्यवाद भाऊ. विकास आणि विकास फक्त बाबांच्या होऊ शकतो, त्यामुळे तिथून पुढे बाबांचा त्यानंतर माझे आमदार आंदोलन नाना विनंती आपण आपला मनोगत व्यक्त करावं.